नमस्कार, संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. समाजवादी पार्टी नवी मुंबई व घर हक्क समिती नवी मुंबई आयोजित नवी मुंबई महानगरपालिके मुख्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यासाठी जनआंदोलन करण्यात आलं.
समितीच्या माध्यमातून आज नवी मुंबई महापालिका आपण मोर्चा घेऊन आलात, काय मागणी आहे आणि कशा प्रकारचं भविष्यात आपण या आंदोलनाची पूर्वतयारी करत आहात?
भाई भाडी घ्या. हा आपको आहे भाई. नवी मुंबई महानगरपालिका एकोणीसशे ब्याण्णव पासून स्थापना झालेली आहे, परंतु या नव्या मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या लोकांनी बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा फार तुटे त्रुट्या आहेत, फार चुकीचं काम केलेलं आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की संसद भवन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, महा-, महाराष्ट्र विधान भवन त्या ठिकाणी म-, बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि सर्व राज्यामध्ये बाबासाहेबांचे पुतळे उभे आहेत. परंतु या, या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अद्यापर्यंत कसल्या प्रकारे नवी मुंबईचा पुतळा उभारलेला, नवी मुंबईमध्ये पुतळा उभारलेला नाही. तर समाजवादी पार्टीने कमीत कमी आठ महिन्यापासून पाठपुरावा केलेला आहे, तर त्याच्या पाठपुराव्याला कसल्या प्रकारे यश असल्या नसल्यामुळे तर आम्ही या ठिकाणी डॉक्टर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा त्या मुख्यालयासमोर बसावा म्हणून आज या मोर्चाद्वारे हे म-, निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
कुठलंही स्मारक किंवा पुतळा जर बसवला तर त्यासाठी त्याची सुरक्षितता महत्त्वाची असते आणि त्या पुतळ्याचं स्मा-, म्हणजे आंबेडकरांचं स्मारक असेल आणि त्याची सुरक्षितता या दृष्टीने महापालिकेला कशा प्रकारे सुरक्षित कराल?
या नवी मुंबई महानगरपालिका सर्वात चांगली सुरक्षा हा महापालिका मुख्यालयासमोर सुरक्षा आहे. हमेशा त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड असतो, पोलीस स्टेशन समोर आहे. या ठिकाणी सर्वात बेहतर आणि बेट एक बेस्ट एकदम सुरक्षा राहील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुरक्षित राहील. जर इतर ठिकाणी जर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जर उभा केला तर त्या ठिकाणी सुरक्षित राहणार नाही आणि सुरक्षिततेसाठी तुम्हाला अजून खर्च करावा लागेल. या ठिकाणी सुरक्षिततेसाठी तुम्हाला खर्च करण्याची जागा, अं, गरज नाही, पण या ठिकाणी खर्च होणार नाही तुमचा. या ठिकाणी ऑलरेडी गेटवर, दोन्ही गेटवर सुरक्षा रक्षक असतात, समोरच येणार पोलीस स्टेशन आहे. चांगल्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुरक्षा होईल.